नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी कमी वेळामध्ये चकली कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी एक बाऊल तांदळाचे पीठ घ्यायचे, अर्धा बाऊल मैदा घ्यायचा. हे दोन्ही पिठे मिक्स करायची. त्यावरती 1 चमचा धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा ओवा पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे तीळ, 1 चमचा लाल तिखट हे छान मिक्स करायचे. त्यामध्ये 4 चमचे कडकडीत तेल गरम करून घालायचे. तेल आणि पीठ एकजीव करायचे. त्याची मूठ बांधून पाहायची. त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. 10 मिनिटानंतर त्याचे रोल करून घ्यायचे. सोऱ्याला आणि चकलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचे आणि त्यामध्ये रोल घालायचा. पेपरवरती आपल्या आवडीनुसार लहान मोठी चकली पाडून घ्यायची. गरम तेलामध्ये चकली छान सोडून घ्यायची. मीडियम गॅसवरती चकली छान तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण बाकीची चकली बनवून घेऊयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.